नमस्कार मित्रांनो, शेती प्राणी मित्र या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण दोन म्हशी घेऊन आलेलो आहे विक्रीसाठी. बघा, म्हशी न म्हणता आपण हत्तीची पिल्ले जरी म्हणली तरी काही वावगं ठरणार नाही, एवढी मोठ्या म्हशी आहेत. दोन्ही म्हशी बघा, दुसऱ्या आणि तिसऱ्या वेताच्या म्हशी आहेत या. 15 दिवस अवकाश आहे व्यायला आणि साधारण दूध क्षमता 18 लिटर प्लस आहे. तुम्हाला क्वालिटीवरूनच समजेल की काय क्वालिटीच्या म्हशी आहेत. बघा, समोर तुम्हाला दिसत आहेत. आता मागल्या साईडनं बघा, कास वगैरे बघून घ्या, व्हिडिओमध्ये तुम्हाला परफेक्ट दिसेल. बघा, आता ह्या ज्या म्हशी आहेत तासगाव सांगली जिल्ह्यामध्ये कृषी प्रदर्शन आहे त्यामध्ये आहेत. मालकांचा नंबर मी तुम्हाला देतोय. निशान डेअरी फार्म तासगाव यांच्या म्हशी आहेत. निशान पाटील यांचं नाव आहे मालकाचं. त्यांचा मोबाईल नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय. त्या मोबाईलवर नंबरवरती तुम्ही फोन करा, सविस्तर माहिती घ्या आणि खरेदी करा. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतात, खरेदी विक्रीचे, गाई, mhais, bail, शेळी, मेंढी. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.